2024 लोकसभेच्या अनुषंगाने अरिमोड येथे पथक प्रमुखाकडून वाहनांची कडेकोट तपासणी. या पथकामध्ये तहसीलदार पेद्देवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पथक प्रमुख व्यंकटेश मंडावले, बद्रीनारायण सुरवसे सहाय्यक तुकाराम कांबळे, विकास अर्जुने पोलीस कॉन्स्टेबल, ओम लोंढे व्हिडिओग्राफर आदींच्या माध्यमातून अरिमोड येथे वाहनांची कडेकोट तपासणी करण्यात येत आहे. यामध्ये कर्नाटकातून येणाऱ्या, बाहेर राज्यातून येणाऱ्या ST, four wheeler यांची कसून तपासणी केली जात आहे. यामध्ये या चेकपोस्टवरून एकही अज्ञात वाहनाला जाण्यास मज्जाव होत नाही. त्यासाठी या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये या पथकाची शिरूर अनंतपाळ तहसीलचे तहसीलदार पेद्देवाड यांच्यामार्फत असून दररोज पेद्देवाड यांच्याकडून या पथकाची तपासणी केली जात आहे.